ही मावशीची मुलगी काय बनवते? बिर्याणी. पहिलं व्हेज बिर्याणी. आज मावशी स्पेशल. मावशीकडे आहे ना मी.
मी बनवते, मावशी स्पेशल नाही.
हा, गौरी स्पेशल.
मावशी दोरे कपडा.
मावशी दौरी कपडा अँड हमारी गौरी बना रही है biryani. As you can see. Recipe नाही सांगू शकत because already सगळी तयारी झाली होती आणि मी आता हा ब्लॉग बनवते की ती बनवते कसं बघा. Will you share the recipe madam?
Next vlog में.
अरे यार भगवान, मेरे को फिर से आना पड़ेगा.
मग काय, मम्मी हसते, मम्मी बोल मजा येते मज्जा.
मावशी मजाच घेणार, तर ब्लॉग बनवतो आपण म्हटलं. बघा मॅडमची रेसिपी बघा. हे मी आज आली आहे माझ्या मावशीकडे अंबरनाथला, तर माझ्यासाठी स्पेशल चालू आहे सगळं व्हेज आणि नॉनव्हेज बिर्याणी. प्लस अजून काय बनवणार आहेस तू? तंदुरी ना, चिकन तंदुरी, राईट?
चिकन तंदुरी बिर्याणी.
इकडे ग्रेव्ही, ही ग्रेव्ही आहे, बघू शकता. ही ग्रेव्ही बनवली आहे व्हेज बिर्याणी. तिला कुकिंग खूप आवडते आणि बनवते पण छान. बघा, बोला काय बोलायचं मॅडम?
कुछ नहीं, कुछ नहीं बोलने का, खाली बनाने का.
आता आमचं हे सगळं रेडी झालं की मी तुम्हाला एक शॉर्ट दाखवते, तोपर्यंत थांबा, आपण जॉईन करू परत कंटिन्यू.
ये अच्छा है.
बघा राईस रेडी झालाय. राईस सेपरेटिंग चालू आहे, पाण्यातून काढतोय साईडला. हे बघा, बघूया आपण पुढे. स्मोक द्यायचं काम चालू आहे मस्त. वा वा वा, बाय.
काय झालं त्याला?
परत हे झालं. ओके या, जबरदस्त यार. त्याला पण द्यायला ठेवलंय ना स्मोक व्हेज साईड. इकडे व्हेज, इकडे नॉन व्हेज, दोन्हीला स्मोक द्यायचं काम चालू आहे. ही बघा व्हेज बिर्याणी राईस. नाव काय करताय?
धनिया एक पीस मारने का उसको.
धनिया मीन्स कोथिंबीर वरतून टाकणारच ना. कांदा शॅलो फ्राय केलेला आहे.
दाखवते ना, थांब. हे बघ, थांब मावशी, तुला दाखवते मी. तर हा इथे स्मोक देऊन झालाय व्हेज बिर्याणीच्या ग्रेव्हीला. अशी आहे. As you can see, आत्ता बरोबर दिसतंय. फ्लॅश लाईट ऑन केले. त्या साईडला येते मी, म्हणजे हात येणार नाही, ठेवला नाही पाहिजे सारखा. सेकंड लेअर आहे राईसची, इव्हनली स्प्रेड होते.
आपल्या नॉनव्हेजला एवढं बस ना.
बस झाला, बरंच आहे.
मम्मी, तुला भाजी हवी का गं? गरम आहे का? मम्मी, तुला भाजी हवी अलग से?
पुन्हा भाजी स्प्रेड होते. बाय the way, याची मी रेसिपी शूट नाही करू शकले, कारण मला रेसिपी याची काय दाखवायचं असं मनात नव्हतं. मी जस्ट ब्लॉग म्हणून तुम्हाला दाखवते की आजचा माझा Sunday इकडे मावशीकडे कसा आहे. If you want recipe comment करा, मी नेक्स्ट टाइम येऊन परत.
घे.
We going to spread rice.
थोडा थोडा.
थोडा थोडा. <laughs> भारी वाटतोय. Wow wow wow, this look so beautiful. हा व्हेज बिर्याणी रेडी आहे आमची. नेक्स्ट आता चिकन बिर्याणी बनवायची आहे, त्याचा पण मी शॉर्ट दाखवते तुम्हाला मध्ये मध्ये कसं आहे. अजून दम द्यायचा बाकी आहे. <laughs> ओके, हे बघा, आता इथे दम द्यायचं काम चालू आहे बरं बिर्याणीला, right?
Mummy, याच्यावर जड काहीतरी हे होतं ना गं, हे ठेवू वजन असं ठेवू का असं ठेवू?
I hope video clear येत असेल तर बरं आहे. जुगाड बघा.
<laughs>
<laughs> सीन आहे मावशी.
मम्मी,
मावशी
चल आता चिकन आपण फ्राय करू.
या चिकन फ्राय करायचं, राईट? सो मच वर्क भगवान.
पुरेल ना ग एवढा? मला मला डाऊटच वाटतंय का बघ नॉनव्हेजला.
हा पुरेल पुरेल, टेन्शन करते तू.
नाही तर आपण अर्धा ना तळू, हे करूया, तळूया आणि अर्धा आपण ह्याच्यात टाकूया. हो,
चिकन तंदूर पण बनवायचं आहे ना?
कोण आहे?
खूप खूप भारी आहे, खरंच छान वाटतोय. वाव, वास कसला मस्त आला, लाईक आपण बाहेर खातो नाही का तसंच.
खूप भारी पण दिसतोय. इकडे आता चिकन फ्राय करायचं आहे, बरोबर ना? राईट. फर्स्ट बघा लेग पीस, ताडतोड ताडतोड तुडतुडी उडते. <laughs> सेकंड पीस मोबाईलवर उडते.
One more leg piece.
One more leg piece. Wow, so nice, so beautiful, so elegant, just looking like a wow.
ह्याला जागा करू. Just looking like a wow.
<laughs> आमची मावशी पण खुदू खुदू हसते मध्येच आमचं बोलणं असं ऐकून. Just fun.
मोठा तवा घेतला असता ना मम्मी, वन टाइम मध्ये झालं असतं.
हे बघा एवढे पीसेस अजून आहेत, एवढे पीसेस बाकी आहेत अजून. यातला अजून किती किती फ्राय करायचे ते डिपेंड अपॉन अस. ते गाईज इथे ना आमच्याकडे जाळी नाही आहे तंदूरची, सो इथे फ्राय करून घेणार आणि नंतर तंदूरची ग्रेव्ही वगैरे लावून पुन्हा हे करणार ना. हां, ते इथे फक्त फ्राय करून घेतोय कुक होण्यासाठी. आणि इकडे दम द्यायचं चालू आहे व्हेज बिर्याणीला.
<laughs> शिजली का जाशील?
चीज लगेच प्लीज. फ्राईंगचं सगळं काम चालू आहे अजून. आम्ही ओव्हरऑल सगळं चिकन फ्राय करायचं आहे ना? हां, सगळं चिकन फ्राय करून घेणार आहे. बघा
दिखा रही हो पब्लिक को.
ट्राय करून बघते. मस्तच यम्मी झालं, एकदम यम्मी. काय चालू आहे आता? ग्रेव्ही बनवतेस ना चिकन बिर्याणीसाठी? चिकन बिर्याणीची ग्रेव्ही, बरोबर?
लाईटर लाईटर दिसलं पाहिजेत ना.
हो शीट, मगापासून डोक्यातच नाही आलं की लाईट लावू शकतो आपण. केव्हा ते करायला पाहिजे, त्यामुळे लाईट लावूनच करायला पाहिजे होतं. रंग टाकते थोडंसं, टोमॅटोची प्युरी टाकली, राईट? या नाही.
आता बघूया आपण बिर्याणीचा फुल अँड फायनल लुक कसा येतो. इकडे काय चाललंय? चिकन फ्राय होत आहे ना अजून?
हां.
बघूया आता आपली बिर्याणी रेडी होईल तेव्हा बघूया.
3 वाजता जायचं शेट तुम्हाला, सो घाई करू नका.
त्यांना 4 वाजेपर्यंत खायला बघतो.
<laughs>
शांत बस ना, इज्जत घालवतो काय माझी हुशार.
जो मसाला होता तो टाकलेला आहे कढईमध्ये ग्रेव्ही होण्यासाठी, बरोबर? ग्रेव्ही बघा, ग्रेव्ही.
आता करू.
हा बिर्याणी मसाला ऑलरेडी बनवून ठेवला होता सकाळीच ग्रेव्ही होण्यासाठी ऍड केलेला आहे. सगळी मसाल्यांची कमाल असते नाही का, आपण जसं टाकू तसं होणार. ही बघा gravy full and final look. कलेजी बघा.
ही आहे कलेजी.
येस, कसा कसा मसाला त्याच्यात ऍड करता येईल हे बघा.
तेच तेच करते ग, त्याला त्याला अख्खा लागलाय ना.
तेच तेच करते. अख्खा हा मसाला परत कढईमध्ये जाणार. बिर्याणी सर्विंग चालू आहे, मस्त व्हेज. आमचे नॉनव्हेज रेडी होते अजून. मस्त मस्तच भारीच, किती भारी दिसते मस्त. तरी अशी व्हेज बिर्याणी बघा. बघा चिकन, वाव किती मस्त दिसतंय यार ना.
आतलं पोट ना.
ग्रेव्ही चिकन ॲड होते,
कारण की तेलाची तरी पण आहे ना त्याच्या. मी इकडे टोप घेते तो लेअरिंग करायला थोडीशी.
लेअरिंग चालू आहे, सुरुवात झाली लेअरिंगची. हे बघा फायनली लेअरिंगचं काम ऑलमोस्ट डन. चाकुचा राईस
दिसतंय की नाही?
गोइंग इन
आणि तुझं ते तू हे पण दे.
ही झाले सगळे, लेअरिंग झाली आहे. आता डेकोरेशन चालू आहे. टॉपिंग्स कांद्याची, कोथिंबीर. कोथिंबीरने अजून चांगला लुक येतो नाही?
तो जळाला चांगला. हा.
कोथिंबीर फायनल टच देते. आणि हे फायनल पीसेस ॲड होत आहेत. घरगुती आपल्या पद्धतीने केलेली, स्वतःच्या पद्धतीने केलेली बिर्याणी सगळ्यात बेस्ट. पुन्हा अगेन टॉपिंग्स कांद्याची.
ह्याच्यावर देऊ का?
हे बघा, स्मोक द्यायचं काम चालू आहे आता मस्त.
तूप घे बघू इकडं.
मावशी, तूप दे. मस्त तुपाची धार सोडायची अशी. घट्ट झाले तूप. येस, फायनली झालंय. दम द्यायला ठेवली बिर्याणी आणि आता रेडी होईल थोड्या वेळातच.
आता मी भांडी घासते. कोणाला हेल्प करायची तर भांडी घासायला येऊ शकता.
<laughs> नको नको, तुम्ही तुमच्या घरची भांडी घासा बस. कोणी येऊ नाही शकणार आहे. पण बाय the way, काय वाटतं तुला, येऊ शकतात कोणी? असं बोलून येऊ शकतात का? नो.
ज्यांना वाटत.
ऑलमोस्ट रेडी झाली आहे बिर्याणी आणि सगळं झाल्यावर आम्ही फायनल लुक दाखवू बिर्याणीचा. तोपर्यंत स्टे ट्यून. हा बघा, धुवा दिसतोय. मस्त दम देऊन झाला बिर्याणीला.
तर Friends, हा होता मावशीकडचा Sunday. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की नक्की सबस्क्राईब करा चॅनलला आणि लाईक पण करायला विसरू नका. भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you.